मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका ही सुरूच असून बुधवारी सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर ट्रॅव्हल्स बस व कंटेनरचा अपघात झालाय. यात एक प्रवासी मृत्युमुखी तर नऊ प्रवासी जखमी झाले आहेत. चालक शुभम दीपक दरेकर वयवर्षे सव्वीस, राहणार पोलादपूर हा आपल्या ताब्यातील बस क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही पंचाहत्तर नव्याण्णव ही मुंबईहून पोलादपूरकडे घेऊन जात असताना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर प्रवासी उतरण्यासाठी थांबले असता मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेलर क्रमांक आर जे शून्य नऊ जे डी पंचेचाळीस शहात्तर यांनी जोराची ठोकर दिल्यानं रवींद्र यशवंत सकपाळ वयवर्षे पंचावन्न, राहणार पोलादपूर यांचा जागीच मृत्यू झाला. विश्वनाथ विठोबा उतेकर वयवर्षे बत्तीस, राहणार मोसर्डे, चालक शुभम दीपक दरेकर वयवर्षे सव्वीस, राहणार पोलादपूर, संतोष गेणू केसरकर वयवर्षे अठ्ठेचाळीस, राहणार देवळे, महादेव सखाराम गोगावले वयवर्षे पंचावन्न, राहणार बोरघर, ओमकार चंद्रकांत सकपाळ वयवर्षे चोवीस, राहणार कापडे, नारायण श्रीपद सणस वयवर्षे बहात्तर, राहणार वडघर, सूरज सखाराम तांबे वयवर्षे तीस, राहणार कामथे, निखिल रवींद्र सकपाळ वयवर्षे तीस, राहणार पोलादपूर, विष्णू तुकाराम सणस वयवर्षे साठ, राहणार वडघर, जनाबाई सुरेश शिलिमकर वयवर्षे अठ्ठेचाळीस, राहणार वडघर हे नऊ प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तत्काळ पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं व दोन रुग्णांना महाड येथील पुढील उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली. अपघात घडताच ट्रेलर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार संग्राम बामणे, पोलीस हवालदार रवींद्र सरणेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही वाहनांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या अपघाताचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.